नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. Pooja Khedkar प्रकरणानंतर केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCच्या निवड प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता UPSCने Pooja Khedkarचं IAS पद रद्द केलंय. मात्र या प्रकरणानंतर बनावट कागदपत्र सादर करून नोकऱ्या लाटलेल्या अधिकाऱ्यांचा शोध सध्या सुरू झालाय. Pooja Khedkar प्रकरणानंतर अनेक अधिकाऱ्यांविरोधात अशा प्रकारच्या तक्रारी येत असून देशातील तब्बल 22 IPS आणि IAS अधिकारी हे बोगस असल्याचा दावा करणारं डॉक्युमेंट UPSC files नावानं सोशल मीडियावर व्हायरल होतंय. यामध्ये पुण्यातील देखील एका अधिकाऱ्याचा समावेश असल्याचा उल्लेख या कागदपत्रामध्ये करण्यात आला आहे. या प्रकरणी UPSCला पत्र लिहून सर्व अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. पाहूयात विजय कुंभार नेमकं काय म्हणाले.
मध्यंतरी झालेलं Pooja Khedkar प्रकरण सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी बोगस सर्टिफिकेट देऊन अटेम्प्ट्स केले, त्यांचं IAS पद रद्द केलं, त्यांच्यावर FIR झाला. त्यानंतर भारतामध्ये अशा अनेक अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रारी सुरू झाल्यात, अनेकांची सोशल मीडियावर नावं येत आहेत. परंतु आत्ता जी सोशल मीडियावर एक फाईल होती ज्याला UPSC files असं नाव दिलेलं आहे, त्या फाईलमध्ये 22 अधिकारी, ज्याच्यामध्ये काही IAS आहेत, UPSCचे अधिकारी म्हणू आपण, अशा अधिकाऱ्यांची नावं आहेत आणि ज्यांनी खोटी जातीची प्रमाणपत्र, खोटे उत्पन्नाचे दाखले किंवा बनावट उत्पन्नाचे दाखले, बनावट डिसेबिलिटी सर्टिफिकेट असे देऊन त्यांनी नोकऱ्या मिळवल्याचं, IAS झाल्याचं सिद्ध होतं आहे. तर या संदर्भामध्ये मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या नावांची वगैरे चौकशी केल्यानंतर मी आज DOPT आणि UPSCला त्या संदर्भात पत्र पाठवलं आहे, या सगळ्याची चौकशी करून सगळ्यावर कारवाई करण्यात यावी. कारण असे प्रकार म्हणजे हे एकूणच देशाविरुद्ध युद्ध चालल्यासारखी परिस्थिती आहे. कारण IAS ही जे परीक्षा UPSC ही देशातली सर्वोच्च दर्जाची, सर्वोच्च पारदर्शकता असलेली आणि सर्वात सुरक्षित अशी सेवा समजली जाते. इथून निवडून येणारे किंवा इथून पास होणारे देशातले अनेक महत्त्वाचे निर्णय घेत असतात. त्यामुळे अशा परीक्षेमध्ये किंवा अशा सेवेमध्ये कुठल्याही उणीवेला स्थान नाही. त्यामुळे अशांची वर कारवाई करावी. याचं आणखी एक कारण आहे की या सगळ्यामुळे जी पात्र मुलं आहेत, ज्यांचा या जागेवर हक्क होता, ज्यांनी या जागेसाठी मेहनत केली होती, त्यांच्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. म्हणून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी UPSC आणि DOPTकडे केलेली आहे.
सर, Pooja Khedkar प्रकरणात आपण पाहिलं की ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण चालू आहे, अद्यापही कारवाई Pooja Khedkar यांच्यावर झाली नाही.
डॉक्युमेंट सापडले की हे अधिकारी बोगस आहेत असं वाटतं तुम्हाला?
हे त्यांच्यामध्ये जातीची प्रमाणपत्र, उत्पन्नाचे दाखले, डिसेबिलिटी सर्टिफिकेट, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही अधिकारी असे आहेत की जे पायाने अधू आहेत असं दाखवलं, परंतु नंतर ते सिने अभिनेत्रीसमोर नाचतानाचे फोटोसुद्धा व्हिडिओवर दिसत आहेत. म्हणजे इतकं गंभीर प्रकार हा कुणाच्याही लक्षात आला नाही असं म्हणता येणार नाही. याचं असं म्हणता येईल की अनेक अधिकाऱ्यांनी हे माहिती असतानाही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असं म्हणता येईल.
सर, यात राज्यातील किती आणि देशातील किती?
काय हे काही IAS आहेत, काही IPS आहेत, काही IFS आहेत, काही IRS आहेत, अशा अनेक कॅटेगरीमध्ये ते जसे त्यांना मार्क मिळतात त्याप्रमाणे त्यांना कॅटेगरी दिली जाते. सगळ्यात सर्वोच्च ही IAS समजली जाते.
सर, यात राज्यातील किती आणि पुणे शहरातील किती?
राज्यातले आत्ता तरी पुणे शहरातलं आणखी एक दिसतंय, राज्यातलं आणखी एक दोन प्रकरणं दिसतात, म्हणजे एकूण 4 महाराष्ट्रातले आढळतील. म्हणजे राज्यात ते काम करत नाहीत, पण तो दुसऱ्या राज्यात काम करत आहेत, पण ते मूळ महाराष्ट्रातले आहेत.
सर, मग UPSC वर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतात का? कारण इतकी मोठी संस्था, तर असे 22 अधिकारी सापडतात सस्पेक्टेड.
निश्चितपणे हे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत, परंतु याच्यातून UPSCने स्वतःलाच बाहेर काढायचं आहे. UPSCला आता इतर कोणी वाचवायला येणार नाही, तर त्यांनी आपल्या परीक्षा पद्धती, निवड पद्धती या सगळ्यामध्ये बदल करून या संस्थेला पूर्वीचं वैभव आणि पूर्वीची एक विश्वासार्हता प्राप्त करून देणं गरजेचं आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.